गुन्ह्यांच्याही संदर्भात जर आपण दोन हजार वीसचा विचार केला तर तीन लाख चौऱ्याण्णव हजार सतरा एवढे गुन्हे होते. दोन हजार बावीस तेवीसचा जर आपण विचार केला तर तीन लाख चौऱ्याहत्तर हजार अडतीस गुन्हे आहेत. म्हणजे वीसच्या तुलनेमध्ये वीस हजार गुन्हे कमी झाले आहेत. दोन हजार वीसच्या तुलनेमध्ये वीस गुन्हे कमी झाले आहेत. आणि दिल्ली, केरळ, हरियाणा, तेलंगणा, मध्य प्रदेश हे पहिले पाच राज्य आहेत, महाराष्ट्र नाही आहे पहिल्या पाच मध्ये. आता खुनाच्या संदर्भात आपण बघू तर त्याच्यामध्ये प्रति लाख लोकसंख्येनुसार महाराष्ट्र विसावा आहे. म्हणजे उत्तर प्रदेशामध्ये तीन हजार चारशे एक्क्याण्णव, बिहारमध्ये दोन हजार नऊशे तीस, महाराष्ट्र दोन हजार दोनशे पंच्याण्णव. पण तरी देखील जेव्हा स्टॅटिस्टिक्सच्या आधारावर आपल्या राज्याला बदनाम केलं जातं त्यावेळी त्या स्टॅटिस्टिक्सचाही खऱ्या अर्थानं आपल्याला विश्लेषण या ठिकाणी करावं लागतं.